नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
Tuljapur तालुक्यातील इटकळ शिवारात शेतकऱ्यांनी आपल्या पाच एकर क्षेत्रावरील काढलेले सोयाबीन शेतातच झाकून ठेवले होते. या सोयाबीनची गंज अज्ञाताने पेटवून दिल्याची धक्कादायक घटना दहा ऑक्टोबरच्या मध्यरात्रीच उघडकीस आली. यामध्ये शेतकऱ्याचे जवळपास अडीच लाखांचे नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. शेतकरी अंबादास हक्के यांनी इटकळ शिवारातील आपल्या गट क्रमांक पंचावन्न मधील सुमारे दोन हेक्टर क्षेत्रावर खरीप हंगामातील सोयाबीनची लागवड केली होती. गेल्या दहा दिवसांपासून ते आपल्या पत्नीसह शेतातच रात्रंदिवस परिश्रम करून सोयाबीन काढणीचे काम करत होते. काढणी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी शेतातच सुमारे पाच पिशव्या सोयाबीनचा मोठा ढीग तयार करून ठेवला होता. मात्र शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने या ढिगास आग लावली आणि क्षणातच सर्व काही राख झाले. घटनेची माहिती मिळताच कृषी अधिकारी कुलकर्णी, तलाठी Todkari, police head constable Sandipan Koli, police Patil Vinod Salgare यांनी घटनास्थळी धाव घेऊन नुकसानीचा पंचनामा केला. पंचनाम्यानुसार दोन हेक्टर क्षेत्रावरील सोयाबीन, प्लास्टिक पाईप, दोन ताडपत्री जळून खाक झाले असून अंदाजे अडीच लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे समोर आले. यावेळी ग्रामविकास अधिकारी नितीन कांबळे, उपसरपंच फिरोज मुजावर, माजी सरपंच अरविंद पाटील, राहुल बागडे, श्रीकृष्ण मुळे, राम मंडलिक, सूर्यभान सावंत आदी ग्रामस्थ उपस्थित होते. या शेतकऱ्यास प्रशासनाकडून तात्काळ मदत मिळावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.